सार्वजनिक उत्सव मंडळात सदिच्छा भेट दिलेली आहे. काळाचौक विभाग सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीनं मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
एक फोटो घ्या.
या सर्व टीमचा आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. बोला काळा चौकीच्या महागणपतीचा गणपती बाप्पा मंगलमूर्ती. उत्सव मंडळातर्फे या महागणपतीच्या प्रांगणात मी त्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. उत्सव मंडळाच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून उत्सव मंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय विजयजी अर्थातच दाऊ लिपारी यांना विनंती करतोय. मी अभिनेते अभय वाघ यांचं स्वागत महागणपतीची मानाची शाल देऊन या ठिकाणी महागणपतीच्या प्रांगणात करावं. सर्वांचा आवडता अभिनेता अमेय वाघ, जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. Hello hello. तसेच या ठिकाणी दुसरे अभिनेते सन्माननीय शुभंकर तावडे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा देखील मी मनपूर्वक स्वागत करतो. उत्सव मंडळाचे माजी कोषाध्यक्ष सुनील सावंत यांना मी विनंती करेन की कृपया आपण शुभंकरजी तावडे यांचं स्वागत मानाची शाल देऊन या ठिकाणी महागणपती प्रांगणात करूया. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचंही स्वागत करूया. सन्माननीय शुभंकर तावडे. या ठिकाणी आपली सर्वांचीच आवडती अभिनेत्री जुई भागवत, जिचा सलग दुसरी वेळ आहे या महागणपती दर्शनाची, आणि या ठिकाणी मंडळाच्या महिला कार्यकर्त्या श्रवणी खामकर यांना मी विनंती करेन आपण जुईचं स्वागत मानाची शाल देऊन या ठिकाणी करावं. या चित्रपटाचे दिग्दर्शक सन्माननीय अभिषेक मेरूकर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. उत्सव मंडळाचे पदाधिकारी भास्कर चौगुले यांना मी विनंती करेन आपण मेरूकर सरांचं स्वागत या ठिकाणी मानाची शाल देऊन करावं.
गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती, जोरात टाळ्या व्हायला हव्यात.
लाईक आणि सबस्क्राईब हा एक नवा कोरा मराठी चित्रपट आपल्या भेटीला येतोय अठरा ऑक्टोबरला, तर न विसरता हा चित्रपट आपल्याला चित्रपटगृहातच पाहायचा आहे. आणि ही सर्व टीम या ठिकाणी महाराष्ट्र टाइम्सच्या वतीने या महागणपती प्रांगणात आलेल्या आहेत, त्यामुळे महाराष्ट्र टाइम्सच्या वतीने देखील या तिन्ही कलाकारांचा तसेच सन्मान्य विजयजी लिपारे यांचा देखील सत्कार होतोय. मी महाराष्ट्र टाइम्सचे कल्पराज कुबल यांना विनंती करेन, आपण अभिनेते अमेय वाघ, शुभंकर तावडे, जुई भागवत आणि दिग्दर्शक अभिषेक मेरुकर यांचं स्वागत महाराष्ट्र टाइम्सच्या वतीनं गिफ्ट देऊन करावं. महाराष्ट्र टाइम्सचे कल्पराज कुबल यांना मी विनंती करेन, आपण या सर्वांचं स्वागत महाराष्ट्र टाइम्सच्या वतीने सुंदर अशी गणपतीची मूर्ती त्यांना दिली जाते भेट म्हणून. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कृपया उजव्या बाजूनी भक्तांना जाण्याचा मार्ग मोकळा करून द्या. तसेच या चित्रपटाचे दिग्दर्शक अभिषेक मेरुकर यांचा देखील महाराष्ट्र टाइम्सच्या वतीनं या ठिकाणी सन्मान होतोय.
पुढे चला हो, पुढे चला.
तसेच हा सोहळा या ठिकाणी संपन्न करण्यासाठी ज्यांचं सिंहाचा वाटा आहे असे सर्वांचे आपले आवडते विजय राहुल लिपारे यांचा देखील सत्कार या ठिकाणी महाराष्ट्र टाइम्सच्या वतीने होत आहे. मी कल्पराज कुबल यांना विनंती करेन, आपण विजय लिपारे यांना देखील या ठिकाणी सन्मानित करावं.
चला चला दादा, चला चला पुढे चला.
वर ये AARADHYA. सौरभ, सौरभ एक घेऊया. सौरभ एक घेऊ. हा, या ठिकाणी सर्व मान्यवर लाईक आणि शेअर या चित्रपटाची टीम, लाईक आणि सबस्क्राईब या चित्रपटाची टीम आलेली आहे. आपण त्यांच्याबरोबर हितगुज करणार आहोत. सर्वप्रथम महाराष्ट्राचा आवडता अभिनेता अमेय वाघ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना माईक या ठिकाणी देत आहे. Please sir.
या चित्रपटाबद्दल सर्व प्रेक्षक उत्सुक आहेत ऐकायला, काय सांगाल प्लीज?
काय सांगू, मला असं वाटतं बरेच अ, भक्तगण दर्शनासाठी थांबले, तर मी फार वेळ घेत नाही, पण अ, एवढं सांगू इच्छितो की मराठी सिनेमात नवनवीन प्रयोग व्हावेत यासाठी आमच्यासारखे कलाकार, आमचे दिग्दर्शक सतत अ, प्रयत्न करत असतात. आम्हाला मनापासून असं वाटतं की मराठी सिनेमाचा प्रेक्षक वाढत जावा. त्यातलाच एक वेगळा प्रयोग म्हणून हा एक सस्पेन्स थ्रिलर असा सिनेमा आम्ही केला, लाईक आणि सबस्क्राईब, जो सगळ्या वयोगटातल्या प्रेक्षकांना भरपूर आवडेल. तर अठरा ऑक्टोबरला आमचा सिनेमा रिलीज होतोय, तर मी सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी जरूर बघावा. आणि अ, काळा चौकीचा महागणपती इथे तुम्ही आम्हाला दर्शनाची संधी दिली, हा लाभ दिला. त्याचबरोबर महाराष्ट्र टाइम्सचे खूप आभार, तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे, विश्वस्तांचे आभार की आम्हाला इथे ही संधी मिळाली. बाप्पाच्या आशीर्वादाने आमच्या सिनेमाच्या प्रमोशनला सुरुवात झाली. तर अ, मला अशी खात्री आहे की काळा चौकीचा महागणपती आम्हाला नक्की आशीर्वाद देईल आणि आमचा सिनेमा सुपरहिट होईल. धन्यवाद.
चित्रपटाबाबत तर झालं, पण थोडंसं जरा गणपती बाप्पाबद्दल. आपण मूळ पुणेकर, आम्ही मुंबईकर. पुण्याचा उत्सव ही एक वेगळी ख्याती, मुंबईचा उत्सव ही वेगळी ख्याती. हे दोन्ही उत्सव आता तुम्ही जवळून पाहता. पुणा परंपरा जपतो, तशीच परंपरा काळाचौकीचा महागणपती आगमन सोहळ्यात जपतो. या आगमन सोहळ्यात आम्हाला कोकणातील पालखी दाखवायची असते. कोळी बांधव नृत्य करत असतात. पुण्याहून खास मर्दानी खेळ करण्यासाठी शिवशाही काळातील मर्दानी खेळ असतात. हा अनोखा असा उत्सव असतो. तर त्यामुळे थोडं पुण्याच्या उत्सवाबद्दल या सर्व मुंबईच्या भाविकांना नक्की सांगा प्लीज.
<laughs> मला असं वाटतं की उत्सवाबद्दल मी तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही खरं जे आता सगळं सांगितलं तेच अ, मला अ, अतिशय कौतुक वाटलं त्या गोष्टीचं, कारण की अ, गणेशोत्सवाची सुरुवात यासाठीच झाली आहे की आपण सगळ्यांनी जात, धर्म, अ, वय, अ, या सगळ्या गोष्टी विसरून आपण सगळ्यांनी एकत्र येणं आणि आपली संस्कृती जपणे यासाठी आपण हा उत्सव सुरू केलेला आहे. आणि मला असं वाटतं की ज्या प्रकारे ज्या ज्या गोष्टी तुम्ही सांगितल्या इथे गणपती बसवताना, मिरवणुकीच्या वेळेस ज्या गोष्टी तुम्ही सगळ्या करता, मगाशी मी व्हिडिओ सुद्धा बघितला की कसं तुम्ही मूर्तीचं आगमन या ठिकाणी करता, तर मला असं वाटतं की हे खूप कौतुकास्पद आहे. आणि मी अ, गणपती बाप्पाच्या चरणी अशी प्रार्थना करतो की हे जे तुम्ही परंपरा जपताय, अ, ते वर्षानुवर्ष ते स्वरूप तुमच्या गणपतीचं, मिरवणुकीचं, उत्सवाचं असंच वाढत जावो. आणि अ, दरवर्षी तुम्ही मला बोलवत जा, दरवर्षी मी आशीर्वाद घ्यायला इथे नक्की येईन.
अमयजी, तुम्ही यावर्षी उत्सवात आलात, पुढच्या वर्षी आम्ही पारंपरिक आगमनात तुमची नक्की वाट पाहू. आणि पुढच्या वर्षीच्या पारंपरिक आगमनाचं मी तुम्हाला आमंत्रण याच महागणपतीच्या चरणापाशी देतोय.
नक्की नक्की नक्की, धन्यवाद.
धन्यवाद. अजूनही दुसरे कलाकार आपल्या सर्वांचे आवडते शुभंकर तावडे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर तुमचं पुन्हा एकदा या महागणपतीच्या महानगरीमध्ये स्वागत करतो. चित्रपटाबद्दल तुमच्याकडूनही थोडंसं ऐकायचं.
चित्रपटाबद्दल एवढंच सांगेन की अ, अ, खूप जवळचा चित्रपट आहे. आपण आता जर बघू बघू शकतो की सगळ्यांचे फोन आपल्या हातात आहेत आणि सगळे व्हिडिओज काढतायत, फोटोज काढतायत आणि ते कदाचित त्यांच्या त्यांच्या सोशल मीडिया अकाउंट्सवरती टाकत असतील. तर त्याच पार्श्वभूमीवर आम्ही हा चित्रपट केला आहे, लाईक आणि सबस्क्राईब. तर अठरा ऑक्टोबरला जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा आणि अ, आम्हाला कळवा तुम्हाला कसं वाटतंय.
नक्की शुभंकरजी, तुमच्या सुद्धा संपूर्ण टीमला शुभेच्छा देतो. आणि the captain of the ship, the director, the दिग्दर्शक हे या ठिकाणी उपस्थित आहेत, सन्माननीय अभिषेक मेरुकर, ज्यांनी ह्या सगळ्यांची मेट बांधून एक उत्कृष्ट चित्रपट आपल्यासाठी घडवलेला आहे. मी त्यांचं महागणपती प्रांगणात स्वागत करतो. आणि सर, नक्की तुम्हाला विचारतो की हा चित्रपट कसा झालाय, प्रेक्षकांना नवीन काय पाहायला मिळेल आणि ह्या कलाकारांपैकी कोणत्या कोणत्या कलाकारांनी सर्वाधिक त्रास तुम्हाला या शूटिंगच्या वेळेस दिला?
नाही, जो काही त्रास दिला तो अगदी
तुम्हाला आमची कामं का बंद करायची?
नाही नाही अगदी हवा हवासा असा त्रास दिला त्यांनी मला, की त्याच्यात तक्रार तक्रारीचं काहीच होत नाही. सिनेमा उत्तम झाला आहे, दोघंही सिनेमाबद्दल बोललेले आहेत, तर मी त्यात अजून वेगळं काही सांगू शकत नाही. रहस्यमय सिनेमा आहे, त्यामुळे तसंही आमच्यावरती बंधन आहे, थोडं किती सांगणार किती ठेवणार, पण एवढं नक्कीच सांगू शकतो की सर्व वयोगटातील लोकांना आवडेल. मराठीत एक नवीन वेगळा प्रयोग आहे जो पाहून सर्व मराठी प्रेक्षकांना अभिमान वाटेल की आपल्या भाषेत इतका चोख सिनेमा झालेला आहे. आणि त्यामुळे आता अठरा ऑक्टोबरला सिनेमा येतोय, त्यामुळं तुम्ही असंच या सिनेमाला सुद्धा प्रेम द्या आणि नक्की तो सिनेमागृहात जाऊन पहा.
धन्यवाद सर. मी पुन्हा एकदा या टीमचे आभार मानतो. आणि चित्रपटाबद्दल आपण भरभरून ऐकलेलं आहे, पण एक महागणपतीची एक खासियत आहे सर, ही जी चाळ आहे ती आठ फूट रुंदीला आहे आणि चौदा फूट अशी उंचीला आहे. आणि ह्या छोट्याशा अशा चाळीतून हा आपला महाकाय महागणपती येत असतो आणि हे पाहण्यासाठी संपूर्ण मुंबापुरीतून आणि महाराष्ट्रातून या ठिकाणी भक्तगण येत असतात. आणि ही सर्वप्रथम मूर्ती दोन हजार पंधरा साली ज्यावेळी उत्सव मंडळाचा हिरक महोत्सव होतं त्यावेळी स्वर्गीय विजयजी खातूंनी साकारली होती आणि म्हणूनच त्यांना परफेक्शनिस्ट म्हणून ओळखलं जातं. आणि आता हीच परंपरा त्यांचे शिष्य सिद्धेश जिगोळे पार पडत आहेत. आणि चित्रपटाबद्दल झालं आणि आता राहिल्या जुई भागवत. मी त्यांना चित्रपटाबद्दल मुळीच विचारणार नाही, कारण की तुम्ही तिघांनी संक्षिप्तपणे सांगितलेलं आहे. त्या उत्कृष्ट गायिका आहेत, त्यांच्या रील्स इतक्या व्हायरल झालेल्या आहेत ना, मी त्यांचा मोठा फॅन आहे. आणि हा सलग दुसरं वर्ष आहे की ते महागणपतीच्या प्रांगणात येऊन गाणार आहे आणि देखील एक सुंदर गाण्याची ही पर्वणी या सर्व प्रेक्षकांना मिळावी असं मी टाळ्यांच्या गजरात जुई भागवत यांचं या ठिकाणी स्वागत करतोय आणि सरांना विनंती करतोय की प्लीज माईक त्यांना द्यावा.
अ, नमस्कार. अ, खूप छान वाटतंय दुसऱ्यांदा इथे येऊन. मला असं वाटतं की मागच्या वर्षी अ, काळा चौथीच्या महागणपतीचं दर्शन झालं आणि यावर्षी आता माझी डेब्यू फिल्म येते, सो हा त्यांचाच आशीर्वाद.
म्हणावा. अ, तुम्ही जसं सांगितलं की गाण्याची फरमाईश केली आहे, तर अ, चित्रपटातलंच एक गाणं गाईन जे अ, त्यात मीच आहे आणि अ, खूप इंटरेस्टिंग गाणं आहे. ते अजून रिलीज नाही झालंय, पण इथल्या सगळ्या भाविकांसाठी आज.
अच्छा, म्हणजे गाण्याचा प्रीमियर आपण महागणपतीच्या प्रांगणात करतोय.
हो.
जोरात टाळ्या यासाठी. खूप सुंदर. मी सर्व कलाकारांना विनंती करेन की प्लीज आपण देखील त्यांना जॉईन व्हावं, प्लीज.
सन सन दिवसाची स्टार, स्माईल ब्राईट सारं कर सीधा, सुरू कर हॅशटॅग मस्तीचा धमाल, कर हर मोमेंट तू धुरंधर, छोट्या छोट्या नजरेत जे जे स्वप्न पुरी करून टाक, वारा चमक दाखव धुमक दिवसाचं सोनं करून टाक. अपलोड अपलोड करून टाक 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 टाक.
धन्यवाद, धन्यवाद जुई. गाण्याचं प्रीमियर इथे झालं, पण बाप्पाच्या गाण्याशिवाय हा कार्यक्रम अधुरा आहे, अर्धा आहे. प्लीज एक सुंदर असं तुझ्या आवडीचं बाप्पाचं गीत होऊन दे आणि मग या कार्यक्रमाची आपण सांगता करू.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि, गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि, गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि, एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि.
क्या बात. खूप खूप आभार जुई भागवत आणि सर्व कलाकारांचे. मी या ठिकाणी तुमच्या समोर एकच म्हणू इच्छिते, जगतव्यापी बुद्धिदाता, सर्व कलांचे प्रेरणास्थान, आबाल वृद्धांना लळा लावणारा, सद्गुण साकार, सुख करता प्रथमेश, मनाला भावणारा, हाकेला धावणारा, बोला काळा चौकीच्या महागणपतीचा, काळा चौकीच्या महागणपतीचा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अठरा ऑक्टोबरला आपल्या सर्वांच्या आवडत्या मराठी चित्रपट येतोय. लाईक आणि सबस्क्राईब कृपया पाहायला विसरू नका. कृपया कोणत्याही प्रकारची पायरसी करू नका. मोबाईलवर तर हा चित्रपट मुळीच पाहू नका.
फक्त आणि फक्त चित्रपटगृहामध्ये एवढं सर्व आपले सर्व लाडके कलाकार इकडे आलेले आहेत, तुमच्या भेटीला आलेले आहेत, महागणपतीच्या भेटीला आलेले आहेत. त्यामुळे बॉक्स ऑफिसवर भरभरून प्रतिसाद देऊया आणि हा चित्रपट हिट करूया. महाराष्ट्र टाइम्सच्या सर्व टीमचं हा कार्यक्रम इथे अरेंज केल्याबद्दल आणि सन्माननीय विजय दाऊ लिपारे यांचा देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि संपूर्ण टीम सोबत मी महागणपतीच्या टीमचं एकत्रित फोटो घ्यायची विनंती करतो. धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.
निघायचं का?